मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री पुणे दौऱ्यावर. महारोजगार मेळाव्याच्या निमित्तानं बारामतीचा दौरा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंनी नाकारलं शरद पवारांच्या जेवणाचं निमंत्रण. नियोजित कार्यक्रमांमुळे येऊ शकणार नसल्यानं नसल्याचं दोघांकडून पत्र. शरद पवारांनी दिलेलं निमंत्रणाबाबत अजित पवारांकडून अद्याप स्पष्टीकरण नाही. दादा जाणार की नाही याबाबत सस्पेन्स कायम. बारामतीत अत्याधुनिक एसटी बस स्थानकाचं उद्घाटन. राज्यातील सर्वात मोठे दोन मजली बस स्थानक. तर नव्या पोलीस मुख्यालयाचीही अजित पवारांकडून पाहणी. कोकणात आंगणेवाडीच्या जत्रेचा उत्साह. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतलं देवीचं दर्शन. जत्रेला लाखो भाविकांची गर्दी. संभाजीनगरमधील मदरशातील विद्यार्थ्याला मारहाण प्रकरण. न्यूज एटीन लोकमतच्या बातमीनंतर प्रशासनाची कारवाई. नागपूरच्या लॉ युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचं जेवण. न्यूज एटीन लोकमतच्या बातमीनंतर संबंधित मेस चालकाची हकालपट्टी. मध्य प्रदेशातून नागपुरात आलेल्या बसमधून चारशे बेचाळीस किलो चीज आणि पनीर सदृश्य पदार्थ जप्त. अन्न व औषध विभागाची कारवाई. बीड शहरात परीक्षा केंद्राबाहेर कॉपी पुरवणाऱ्यांची गर्दी. कॉपीमुक्त अभियानाला खीळ. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या प्री वेडिंग सोहळ्यासाठी अवघं जग जामनेरमध्ये अवतरलं. तब्बल दोन हजार विशेष पाहुण्यांची उपस्थिती. आज आणि उद्या शाही प्री वेडिंग सोहळा.